जिद्द, चिकाटी, स्वअभ्यासाच्या जोरावर किणी तालुका हातकणंगले येथील अक्षय बबन तेरदाळे यांची राज्य सरळ सेवा भरती परीक्षेत राज्यात 21व्या क्रमांकाने उत्तीर्ण होत सार्वजनिक बांधकाम विभागात कनिष्ठ अभियंतापदी निवड झाली असून त्याने पहिल्याच प्रयत्नात घवघवीत यश मिळवले. आई वडील शेतमजूर असून वेळप्रसंगी मिळेल ते काम करून इंजिनिअरिंगचे शिक्षण अक्षयने पूर्ण केले. यानंतर 2022 पासून स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात केली. कोणतीही शिकवणी न लावता स्वतः अभ्यास करून पहिल्याच प्रयत्नात कनिष्ठ अभियंता पदासाठी त्याची निवड झाली. त्याचा हा प्रवास निश्चितच तरुणाईसाठी प्रेरणादायी असणार आहे. त्याच्या या उत्तुंग यशानंतर त्याच्या मित्रांनी घोड्यावरून मिरवणूक काढत त्याचा सत्कार केला. तसेच सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचा बाप नावाचं आभाळ हे व्याख्यानप्रसंगी राष्ट्रीय नेमबाज संजय पाटील व इतर ग्रामस्थांच्या उपस्थितीत अक्षय व त्याच्या वडिलांचा सत्कार करण्यात आला. जिद्द चिकाटी ठेवून कष्टाला न्याय देता येतो हे वाक्य सार्थकी लावून अक्षयने त्याच्या आई वडिलांची मान उंच केली आहे. त्याला मिळालेल्या यशामुळे किनी तसेच हातकणंगले परिसरातून त्याचं कौतुक केलं जात आहे.